बातमी आहे हसन मुश्रीफ यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं, पालकमंत्री हस-, हसन मुश्रीफ यांनी हे आवाहन केलेलं आहे. केंद्र आणि राज्य शासन जास्तीत जास्त मदत देईल असं आश्वासन देखील हसन मुश्रीफ यांनी दिलंय. कोल्हापूरमधील नागरिकांना पावसाचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि यामध्ये सर्व पूर परिस्थितीचा आढावा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार धैर्यशील माने यांनी घेतला. नागरिकांनी धीर धरावा, स्थलांतर व्हावं असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
कशा प्रकारे आपण वेगळा निधी जो आहे तो या पूरग्रस्तांमार्फत पूरग्रस्तांकडे सोपवणार आहात किंवा काय नेमकं नियोजन या ठिकाणी आता करण्यात आलेलं आहे?
नाही, आमचं मदत पुनर्वसन विभागाच्या मार्फत आमचे शासनाचे निर्णय आहेत. आता ह्या पासष्ट मिलीमीटर पाऊस जर दिवसभर पडला असेल, घराचं नुकसान झालं असेल तर किती नुकसान भरपाई द्यावी, त्याच्यात घरात पाणी गेलं असेल तर त्याला किती नुकसान भरपाई द्यावी आणि त्याला किती सानुग्रह अनुदान द्यावं, याचे आमचे जी आर ठरलेले आहेत. त्याप्रमाणे शासन, आमचं प्रशासन संपूर्ण कामात लागलेलं आहे. आता हे पाणी वाढण्याचं मला वाटते आजपासून थोडं कमी होईल, कारण आज बघत असाल की आपण इकडेही पाऊस कमी आहे, धरण क्षेत्रात सुद्धा पाणी पाऊस कमी आहे. आता आपल्याला माहिती आहे की जास्त झालं तर पिकाचं नुकसान थोडंसं होण्याची शक्यता आहे, विशेषतः सोयाबीन आणि भुईमूग. बाकीच्या पिकांना काय फारसा होईल असं मला नाही वाटत, परंतु पाणी जास्त दिवस राहिलं तर मात्र मोठं नुकसान होईल.
सर, एन डी आर एफच्या किती टीम या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत? पोलीस प्रशासनाला कशा प्रकारे आदेश देण्यात आलेले आहेत? कारण अनेक ठिकाणी असं होत आहे की ज्या ठिकाणी पूर आहे त्या ठिकाणी नागरिक गर्दी करताना पाहायला मिळत आहेत पुराचं पाणी पाहण्याकरता.
नाही, आता ह्याच्यामध्ये एन डी आर एफची एक टीम आली होती परवा दिवशी, दुसरी टीम काल येणार होती, तीही आली असेल, दोन टीम आलेल्या आहेत. आणि पाणी पाहण्यासाठी आणि अजून कुटुंब जी निघत नाहीत त्याला पोलीस प्रशासन सहकार्य करत आहे चांगलं.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबाबत. आपल्यासोबत हातकणंगलेचे खासदार देखील आहेत, धैर्यशीलजी माने आहेत. सर, ज्याप्रमाणे कोल्हापूरला पूर आला आहे त्याचप्रमाणे आता सांगली देखील धोक्याच्या पातळीवर यायला पोहोचलेला आहे, मात्र पावसाने उसंत घेतले, थोडाफार दिलासा आहे. कशा प्रकारे नियोजन जे आहे त्या ठिकाणी देखील आहे?
अ, दोन्ही जिल्ह्यांमध्ये हाय अलर्टवर आहे. प्रशासन अतिशय काटेकोरपणे नियमांचं पालन करण्यासाठी अ, प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करत आहे. एन डी आर एफच्या टीम सगळीकडे डिप्लॉय झालेल्या आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटचा प्रोग्राम याच्या आधीच एक्सरसाइज पूर्ण त्या ठिकाणी झालेली आहे.
एकंदरीतच नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे. ज्या ठिकाणी पूर आहे त्या ठिकाणी पाहायला जाऊ नये किंवा प्रशासनाने सांगितल्यानंतर त्वरित आपण ज्या ठिकाणी व्यवस्था करून दिली त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.